गोल्डन येत. ए गोल्डी, गोल्डन फिरत असतो. हा बारक्या बसला थंय, सुटल्या ऊन लागलं,
ए
तकडच फिरता तो. अजून घालूचा
नाही म्हणतो ते दोन खातो.
हो पिलुडी आहे. पिलू काय लपून राहिली, काय लपून राहिली तू? ए पिलू, पिलू काय आलं?
ते मस्त फोनावर फोन करतो.
ऊन लागला तुका. अरे बघ. ए गोल्डन, तुका बघून धावता. हा बघलं, हा बघलं काय?
हो वाचको झालं भैया, ये ये बघितलं मगाशी आता. इकडे इकडे ए इकडे मागे गोल्डन मागे.
तो गेलो त्याकडे, पाणी असेल त्याचा.
ह्याच्यावर पाय ह्याच्यावर ह्या करा, माकडे होया तर घेऊ का ह्याच्यावर हात मारतोय बाबा, हात मारतोय मी.
त्याच्यावर जास्त होता त्याच्यावरती माका वाटतं. आता नको घालू माहित लगे.
आता ना ह्याच आता पातळ करतोय, उगाच घालून सुका होया ना जा.
चला या मग रांगोळी तुम्ही.
हे बिलू ये सुडी काय. हा ही बघा दोघं कशी बसली आहे ती. सुटी खाली आहे, पिलू वर आहे. पिलूला ऊन लागलं, इथे आणून ठेवलंय तिला सुटीकडे. सुटू पिलू या कशी बोलते ती. ए पिलुडी काय राहिली आहे बघा कशी. गोल्डन गेला बाथरूमात. काय
अगं आतमधून बसलेला पाणी पाहिजे होतं.
आंघोळ करूच्या नंतर कर तू, जा आता बाहेर. आम्ही बाय ओळखतच नाही. तो विचार करूचा लागलो रे आधी.
चल हा चल चल बघा वास येता का म्हटलं तुका.
हम्म, काय अगदी दोघ
थांब.
गोल्डन बघलं तुझ. ए गोल्डन जा आता पाडणार त्यांच्या.
कसं चालतात तुम्ही, हा? पुढे तरी
ए गोल्डन
कुठला मुत्र गेला.
गो, तू चल स्विटी.
अगं मुंगूस पण गेला असतं, सांगता येत नाही.
जा तू नुसती त्या गेटच्या बाहेर जाण्याचा बघ.
ए धुया इकडे ये.
तर काय धुतत काय म्हणतो गोल्डन म्हणतो, मग का धुचा काय माका धुचा बघ जरा. जा घेऊन ये ये. अगं इकडे आहे होत स्वीटी, ये ये पटकन ये. गोल्डन बघ. तो गेलो घरात.
पिकाव पिकाव ये मोठा.
स्वीटी ये.
ओ चंप्या तोड आहे पहिला.
खारखूर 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 नुसतं चालू आहे. ह्या तर गोल्डनचा बघ.
बरोबर शोधता तिथे.
तू दांडच घेऊन फिरत रह सगळीकडे.
सीताफळ
ती काय लागली आहे बरी.
हे बघ
त्याच्यावर नवीन धरला बा पहिला. पुढे जा पुढे.
बघलं
हा काय मधी पण आहे.
आता पुढे तरी चल.
त्याच्यावरती बघ कुठे घातलं. इकडून बघ, इकडून दिसतो चांगलं.
या काय अरे
तो सुरून खराब चाललो आता.
सगळीकडे नुसतं काटे घेऊन फिरत.
अरे तो तो राहतो हा.
ए गोल्डन तो राहू दे दांड. सगळे बघ काय करतात बघ जा.
नारळ बाबा ह्या नाही,
ये इकडे. हम्म, साहेब बसले दमले. एवढं मोठं हा
मग पाळ बघ, पाहायची
गोल्डन आहे तर बघ काय काढणार आता. त्या शिटलू तो बघ गोल्डन.
जरा पटकन पिशी काढत ना. बरोबर मग त्यामुळे मोठं आलो. अरे फुलाचं काढून ठेव, लावून ठेवलेलं आहे तो.
गोल्डन या बघ काय.
एवढे त्याची ह्या किती झाली त्याचा.
तो पहिलो खराब झाला तो आता.
ए.
ते बोलले ना.
शे.
एकदा.
मोठी म्हणली ते व्यवस्थित करून ठेव. हम्म.
ए गोल्डन.
ते तर घरी घेऊन जा.
तेव्हा काय?
धर.
कोण कोण केले नो?
नाही, ते इलेक्शन वाल्यांचे संदेश पारकरांचे.
घरी घेऊन जा.
उचल, माती लागत तोंडात. चल, ते काठी कशाला बाबा तू घेऊन फिरणार आहे?
ते गाडी कोण आहे इकडे?
हम्म. तो <laughs> इथेच टाकलं. ते कडला जातच. ए हय तो तू उचल गोल्डन, हय तो तो.